Jai Maharashtra. मी आशुतोष पाटील. जय Maharashtra वर आज एक मोठा खुलासा आम्ही करणार आहोत. देशात आणि राज्यात बहुमताने सत्तेवर आलेल्या भाजपाला रिफायनरीचे वेध लागले. नाणार प्रकल्पाला कोकणातली जनता विरोध करत असतानाच सरकारने नाणार प्रकल्प करण्याची भूमिका घेतली आहे. इतकंच काय तर रिफायनरी किती फायद्याची आहे आणि पर्यावरण स्नेही आहे हे पटवून देण्यासाठी तारापूरच्या अणुऊर्जा प्रकल्पाचं उदाहरण दिलं जात आहे. मात्र सरकारच्या या प्रयत्नांची आणि दाव्यांची पोलखोल आज आपण करणार आहोत आजच्या बातमी आणि बरंच काही मध्ये. एकेकाळी सुदृढ असलेलं तारापूर गाव रिफायनरीच्या त्रासामुळे पोखरलं जात आहे. मच्छीमारीसाठी प्रसिद्ध असलेल्या गावात आता मासेच मिळत नाहीयेत. इतकंच काय तर या गावातल्या एका वाडीला कॅन्सरची लागण झाली. या वाडीतल्या 100 घरांपैकी किमान 40 घरात कॅन्सरचे पेशंट आढळून येत आहेत. तारापूरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अणुऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाला आहे. हा प्रकल्प चांगल्या पद्धतीने सुरू आहे, याचे काहीही दुष्परिणाम नाहीत असा दावा राज्य सरकारकडून वारंवार केला जातोय. मात्र इथली परिस्थिती सर्वस्वी वेगळी आहे. आमचे न्यूज एडिटर तुषार शेटे यांचा हा रिपोर्ट बघा. तारापूर गावात 1969 साली तारापूर अणुऊर्जा केंद्र सुरू करण्यात आलं. 160 मेगावॉट क्षमतेच्या 2 अणुभट्ट्या असलेला हा भारतातला पहिला अणुऊर्जा प्रकल्प होता. प्रकल्प सुरू करण्याआधी अनेक आश्वासनं केंद्र आणि राज्य सरकारकडून स्थानिकांना देण्यात आली. मात्र या आश्वासनांची पूर्तता अद्यापही अणुऊर्जा केंद्राकडून किंवा सरकारकडून झाली नसल्याचा आरोप स्थानिक करतायत. इतकंच काय तर या रिफायनरीमुळे स्थानिकांना कर्करोग म्हणजेच कॅन्सर सारख्या भयावह रोगानं विळखा घातल्याचं उघड झालंय. खोटं वाटतंय? ऐका स्थानिक काय म्हणतात ते.
या घरामध्ये देखील कॅन्सरचा एक पेशंट आहे आणि सुदैवानं त्यांचा कॅन्सर आता बरा झालेला आहे.
आता मला म्हणजे बरं वाटतं की मी म्हणजे सुरुवातीलाच आम्हाला कळलं की कॅन्सर आहे असं आणि त्यामुळे म्हणजे असं केमो वगैरे न घेता मी जरा बरी झाली. पण आताही भीती वाटते की ह्या radiation मुळे, इथे असलेल्या ह्या अणुशक्ती केंद्रामुळे आणि दिवसेंदिवस हे radiation मला वाटते तर वाढतच चाललेलं आहे आणि त्यामुळे जो येणारा म्हणजे radiation तिकडे जो निघतो radiation, त्यामुळे होणारे जे म्हणजे परिणाम आहेत आणि मी तर आता बरी तर झालेली आहे पण पुन्हा तो उद्भवू शकतो अशी मनात भीती वाटत असते नेहमी.
कॅन्सरचा रोग हा आपण कधी जर ऐकलेला नव्हता, म्हणजे ऐकलेला होता फक्त, पण आता जो आपण अनुभवलेला आहे, कारण आमच्या घरातच आता जवळजवळ 4 जणांना म्हणजे कॅन्सर आहे आणि ते पण यंग, असं ज्यांचे लहान मुलं, लहान लहान मुलं आणि असे म्हणजे एकदम वाईट वाटते असं. आता माझं नशीब चांगलं होतं, माझी मिसेस जरा वाचली तरी, आणि अजून जे आमच्या घरातले म्हणजे माझे मोठे बाबा आहेत त्यांना पण कॅन्सर आहे, त्यांचं पण आम्ही ऑपरेशन केलेलं आहे. हे पूर्णपणे हे चुकीचं आहे. radiation हे 100% नाही तर 1000% सोडतात आणि ते फक्त आपल्याला दिसत नाही. फक्त जेव्हा त्यांचे आपण आता radiation कॅन्सरच नाही पण गुडघेदुखीचा त्रास पण आता प्रत्येक जवळजवळ 100 जणांपैकी 70-80 जणांना गुडघेदुखीचा त्रास हा आणि पूर्ण किनारपट्टीवर हा आसपासच्या परिसरामध्ये आहे.
तारापूरला कॅन्सरचा विळखा कसा पडतोय आणि हा विळखा दिवसेंदिवस कसा वाढत चाललाय, रिफायनरी किती धोकादायक आहेत, याबाबत देखील आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या प्रणाली राऊत, आमचे न्यूज एडिटर तुषार शेटे ज्यांनी संपूर्ण बातमी आपल्या समोर आणली. तुषार, कुठल्या गावामध्ये कसे प्रॉब्लेम्स आहेत त्याचं सत्य आपण दाखवलं. तुम्ही तारापूरला जेव्हा व्हिजिट केली याचा ग्राउंड झिरो रिपोर्ट तुम्ही घेतलात, काय आढळलं तुम्हाला?
सर, भयंकर किंबहुना भयावह अशी परिस्थिती आहे. म्हणजे ज्यावेळेला सरकार दावा करत होतं की नाणार रिफायनरी ही अगदी सेफ असणार आहे, कारण की ती तारापूरपेक्षा कितीतरी ऍडव्हान्स असणार आहे. तारापूरला तर अणुऊर्जा प्रकल्प तिथे आहे, TAPS Tarapur atomic power station तिथे आहे, असं सांगितलं जात होतं का ते खूप आदर्शवत असं उदाहरण आहे. मात्र ज्यावेळेला तिथे गेलो होतो परिस्थिती प्रचंड भयावह आहे. प्रणाली मॅडम आपल्यासोबत आहेत. ज्यावेळेला याचं सगळं आपण कव्हरेज करत होतो, आधी आपण माहुलचा एक पट्टा घेतलेला होता, त्याच्यानंतर त्या भागात कव्हरेज करत असताना प्रणाली मॅडमनीच सांगितलेलं होतं की तारापूरची परिस्थिती यापेक्षा जास्त भयावह आहे, कारण की इथे तर बाकी दमा, अस्थमा, हार्ट अटॅक, कॅन्सर असे पेशंट दिसत आहेत, मात्र तारापूरला तर किमान प्रत्येक घरामध्ये कॅन्सरचा एक पेशंट जर आढळला तर आश्चर्य वाटायला नको. आम्ही ज्या वेळेला तिथल्या एका भागामध्ये गेलेलो होतो, तिथल्या लोकांनी रिक्वेस्ट केलेली आहे की जर आपण त्या गावाचं किंवा भागाचं जर नाव घेतलं तर कदाचित त्यांच्या मुलींची लग्न होण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी त्या भागाचं नाव दाखवू नये अशी रिक्वेस्ट आपल्याला केलेली आहे, म्हणून आपण त्याचं नाव घेत नाहीयेत.
तर त्या घरामध्ये त्या भागामध्ये आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला अक्षरशः तिथे जी एक 15-20 घरं समोरासमोर होती त्या 15-20 पैकी सर किमान 10 घरांमध्ये कॅन्सरचे पेशंट आढळून आले. काही जणांचा मृत्यू झाला होता, काही जण कॅन्सरशी लढा देत होते, तर काही जण कॅन्सरमधनं सुखरूप बरे झालेले होते. आपण आता या एका मातेचा बाईट बघितला, तिने सांगितलं की मी कॅन्सरमधनं बरी झाली, मात्र तो पुन्हा उद्भवून येईल की नाही याची भीती माझ्या मनात आहे. आज त्यांना लहान मुलगी आहे, आज त्यांची एक मुलगी आहे ती 4 वर्षाची आहे, लहान मुलगा त्यांना झालेला आहे तो 1 वर्षाचा आहे, त्यांनाही कॅन्सर होईल की काय अशी भीती त्यांना सतावत राहते आहे. आणि त्या सगळ्यांचा स्पष्ट आरोप आहे की या तारापूर ॲटॉमिक पॉवर स्टेशनमधनं जे radiation लीक होतंय त्यामुळे त्यांना हे सगळे आजार जडलेले आहेत. मग सर
तुषार, अतिशय गंभीर आरोप आहे हा की ॲटॉमिक प्लांटमधून radiation जर येत आहे तर याची दाद त्यांनी मागितली का आतापर्यंत कुठे?
त्यांनी अनेकदा तक्रार केलेली आहे सर, दुर्दैवानं त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणजे ज्यावेळेला स्थानिकांशी चर्चा केली त्यावेळेला स्थानिकांनी सांगितलं की 1969 मध्ये हा प्रोजेक्ट ज्यावेळेला लॉन्च केला जाणार होता त्यावेळेला स्वतः इंदिरा गांधी तिथे आलेल्या होत्या. त्यांनी त्या लोकांना आश्वासनं दिलेली होती की आम्ही तुमच्यातल्या अनेकांना या ठिकाणी या पॉवर स्टेशनमध्ये नोकरी देऊ, तुम्हाला तुमची जी जमीन याच्यासाठी प्रोजेक्टसाठी जाणार आहे त्याचा मोबदला तुम्हाला दिला जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमचा जो पारंपरिक व्यवसाय आहे मासेमारीचा त्यात कोणताही बदल होणार नाही, फरक पडणार नाही, कारण की हे पॉवर स्टेशन सेफ असणार आहे. मात्र सगळ्यांना माहिती आहे की पॉवर स्टेशनमधनं जे काही पाणी समुद्रामध्ये सोडलं जातं ते गरम पाणी असतं. त्या संपूर्ण पट्ट्यातली जी मासेमारी आहे सर ती बंद पडलेली आहे. म्हणजे ज्या फक्त मी तारापूरच्या एका समुद्र किनाऱ्याच्या जवळ जो एक गावाचा पट्टा आहे, जास्तीत जास्त 500 मीटरच्या त्या पट्ट्यामधली जी घरं आहेत त्या 200 घरांमध्ये प्रत्येकाच्या घरात मासेमारीच्या बोटी होत्या. त्या लोकांनी आठवण सांगितली की आतापर्यंत या गावामध्ये मासेमारीच्या 200 बोटी होत्या, मात्र आज त्या गावात 2 बोटीही पाहायला मिळत नाहीयेत, कारण की त्या पट्ट्यातली सगळी मासेमारी आहे तीच संपून गेलेली आहे.
तुषार, अतिशय गंभीर गोष्ट आहे ही. वेगवेगळे दावे सरकारकडून करतं. Jai Maharashtra ने मुद्दामी बातमी काढली, नाणार प्रकल्प येऊ घातलाय, नाणारच्यासाठी तारापूरचं उदाहरण दिलं जातं. तारापूरची सत्य परिस्थिती आज तुमच्या समोर आणतोय. आपल्यासोबत प्रणाली राऊत आहेत, या विषयातल्या तज्ज्ञ आहेत. प्रणाली, आपला काय अनुभव आहे, आपला काय अभ्यास आहे, या क्षेत्रात काय प्रॉब्लेम्स आहेत आणि हे ॲटॉमिक radiation मुळे आहेत का?
हे सत्य आता जे आपल्या प्रतिनिधीने जे सांगितलं आहे ते अगदी अक्षरशः घराघरामध्ये कॅन्सर आहे आणि लहान मुलांमध्ये तो मोठ्या प्रमाणावर दिसतोय की मुलं जी 4-5 वर्षाची आहेत त्यांना हाडांची दुखणी आहेत, कॅन्सर मोठ्या प्रमाणावर आहे, स्त्रियांच्या अगदी मासिक पाळीपासून प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि आतड्यांचे आजार आहेत, किडनी फेल होणं, हृदयरोग, ह्याच्यातून अगदी अक्षरशः म्हटलं ना की आज 50 वर्षाचा 50 वर्ष वय पुढे गेलं असेल तर त्या माणसाला अचानक असं जाणवतं की ह्याच्या मेंदूची जी क्रियाशीलता आहे ती त्या क्षणाला समाप्त होते, म्हणजे तो मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलं जात आहे. तर ही स्थिती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती दिसते आणि अशा भयानक रोग मानवी आरोग्यावरती दिसत आहेत. त्याचप्रमाणे तिकडचा निसर्ग जो आहे तो संपूर्ण समुद्र जो आहे तो प्रदूषित आहे, तो किरणोत्साराने भरलेला आहे आणि तो काळाभोर आहे. दुसरी गोष्ट, तिकडची जी जीवसृष्टी आहे ती पूर्णतःच नष्ट झालेली आहे. अगदी किनारी भागांमध्ये जे जी गावं आहेत तिथे तिथे कॅन्सरचा मोठ्या प्रमाणावरती दुष्परिणाम झालेले दिसत आहेत. आणि आत्ता जर मृत्यूचं कारण विचारलं कोणालाही तर ती व्यक्ती कॅन्सरने गेलेली आहे असं सर्रास आपल्याला ऐकायला मिळतं. हे आत्ताच घडतंय.
हे भयंकर सत्य आहे प्रणालीजी, आणि Jai Maharashtra मुद्दामच म्हणून यासाठी आम्ही हा स्पेशल रिपोर्ट तुमच्यासमोर आणतोय. अजूनही इथली भयावह परिस्थिती कशी आहे, तिकडची ग्राउंड रिअलिटी काय आहे, त्याबाबत आणखी काही खुलासे करतोय. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका. कॅन्सरची रिफायनरी तारापूर अणुप्रकल्पामुळे तिथल्या स्थानिकांना अतिशय भयंकर रोगांचा सामना करावा लागतोय. तुषार शेटे आमच्या सोबत आहेत. तुषार, तुम्ही जाऊन आलात, कोणते कोणते रोग तिथे लोकांना भोगावे लागतायत, त्यांच्यावर काय परिस्थिती उद्भवली आहे?
सर, परिस्थिती अक्षरशः भयंकर आहे, कारण की जर आपण समुद्र किनाऱ्याचं गाव बघितलं, म्हणजे तुम्ही स्वतः समुद्रकिनारी राहता, तिथली हवा किती शुद्ध आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. म्हणजे ज्यावेळेला ही रिफायनरी किंवा हा प्रोजेक्ट तिथे आला, TAPS Tarapur atomic power station ज्यावेळेला तिथे ते आलं, त्याच्या आधीपर्यंत ही सगळी लोक सुदृढ होती, संपन्न होती आणि आज त्या गावातल्या प्रत्येक घरामध्ये एक पेशंट दिसून येतोय. तो कॅन्सरचा असेल, ब्लड कॅन्सरचा असेल किंवा अन्य कुठल्या कॅन्सरचा पेशंट असेल. याशिवाय सांधेदुखी हा त्रास वेगळा आहे, दमा, अस्थमा हे त्रास वेगळे झालेले आहेत आणि अनेकांना हार्ट अटॅकचा झटका देखील आलेला आहे. कारण की या गावातल्या लोकांनी ज्यावेळेला त्यांच्याशी चर्चा केली, म्हणजे आपण ते ग्राउंड झिरोमध्ये आपण ते पाहणारच आहोत, त्यावेळेला लोकांनी अगदी स्पष्ट सांगितलं की या गावांनी आजारपण कधी पाहिलंच नव्हतं. आता या माणसाने सांगितलं की कॅन्सर हा फक्त आम्ही ऐकलेला होता, मात्र दुर्दैवानं त्यांना तो आता सहन करावा लागतोय, किंबहुना भोगावा लागतोय. काय अवस्था आली असेल का एका माणसाच्या घरात कॅन्सरचे 4 पेशंट असेल, किती त्याच्यावरती मेंटल अटॅक होत असेल याचा आपण विचारही नाही करू शकत. एका वाडीमध्ये जातोय, एका घरात कॅन्सरचा पेशंट, एक घर सोडलं की दुसऱ्या घरात कॅन्सरचा पेशंट, तिसऱ्या घरात गेलो की पुन्हा एकदा त्या घरातल्या एका व्यक्तीचा कॅन्सरनं मृत्यू झालेला आहे. चौथ्या पाचव्या घरात जाणार तर लहान मुलांना कॅन्सर होण्याची भीती आहे. जी मुलं ज्यांचं हसण्या खेळण्याचं बागडण्याचं वय आहे त्यांना जर 2 पावलं चालल्यानंतर 4 उड्या मारल्यानंतर त्यांना जर दम लागत असेल तर हा किती भयानक प्रकार आहे.
त्याशिवाय स्किन disease दिसलेत आपल्याला.
भयंकर स्किन disease तर सर विचारू नका. तिथल्या एका वॉर्डामध्ये ज्या वेळेला या सगळ्या लोकांशी चर्चा करण्यासाठी गेलेलो होतो त्यांनी इतका भयंकर हा स्किन disease चा तिथे आजार सुरू झालेला आहे. ते सांगताना सांगत होते की अंगावरती पोळीसारखी एक पोळी येते, त्यातनं खाज यायला लागते आणि ते संपूर्ण शरीरभर पसरत जाते. ज्या वेळेला तिथल्या ते प्रायमरी health सेंटरमध्ये जातात त्यांच्याकडे औषधं नसतात, त्यांच्याकडे स्किन स्पेशालिस्ट नसतात. तिथला सीएमओ त्यांना एक तर जिल्हा रुग्णालयाला रेफर करतो किंवा खासगी डॉक्टरांकडे जायला सांगतो आणि खासगी डॉक्टरांची जी औषधं आहेत ते एकेका इंजेक्शनची किंमत 1,500-1,500, 2-2 हजार रुपये आहे. एकेका मलम, जे मलम किंवा जे ट्यूब ऑइंटमेंट दिलं जातं त्याची किंमत 1,500-1,500, 2-2 हजार रुपये.
पण तुषार, हे आत्ताच होत आहे का? म्हणजे प्रकल्प यायच्या आधीपासून होतं की नंतर आलेलं आहे?
हे त्याच्यानंतर सुरू झालेलं आहे सर, कारण की स्थानिकांशी मी हाही मुद्दा विचार केला. मी जे तुम्हाला गावाचं नाव सांगितलं त्या स्पेसिफिक गावामध्ये एकाच आडनावाचे जी कुटुंब आहेत त्या सगळ्या कुटुंबांना हा आजार होता. मी डॉक्टरांशी चर्चा देखील केली की कॅन्सर हा हेरिडिटरी आहे का, कारण की त्या ठिकाणी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला तिथे ते आजार दिसून आले आणि एकाच परिवारातले म्हणजे कुटुंब फार मोठं आहे, त्यांच्या एकाच परिवारातल्या व्यक्तींचा कॅन्सरना मृत्यू कसा होतो किंवा त्यांना लागण कशी होते याचं कारणही डॉक्टरांशी चर्चा केली. त्याला डॉक्टरांनी हाच मुद्दा मांडला की याला कारण फक्त आणि फक्त radiation आहे, कारण की radiation लीक होत आहे. त्या टॅपच्या PROशी संपर्क साधण्याचा प्रयत्न मी केला, आपल्या स्थानिक प्रतिनिधींनी देखील केला, त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये. सगळ्यात महत्वाचा मुद्दा सर असा आहे की जर हे radiation लीक होत असेल तर पुढच्या येणाऱ्या पिढीचं काय होणार, कारण की
ही पिढी देखील आज त्रास सहन करते, ह्याच्या येणारी पुढची पिढी देखील त्रास सहन करते, हा धोका त्यांना वाटतोय. तुषार, मी थोडं थांबवतोय, आपण जाऊया परत प्रणाली यांच्याकडे. प्रणाली, अणुऊर्जा ही एक स्वच्छ ऊर्जा म्हणून क्लेम केला जातो, त्यात किती सत्य आहे आणि वेगवेगळ्या प्रकल्पांची तुलना आज केली जाते, त्याविषयी मला तुमच्याकडून ऐकायचं आहे.
पहा, युरोपियन पार्लमेंटचे डॉक्टर स्टाम आणि डॉक्टर स्मिथ यांनी हा अभ्यास केलेला आहे की अणुऊर्जा ही स्वच्छ ऊर्जा होऊ शकत नाहीये, कारण अणुऊर्जा जिथून उत्खनन म्हणजे युरेनियमचं उत्खनन केलं जातं त्याचं म्हणजे एक शतांश इतकंच प्रमाण मिळतं. म्हणजे आपण कोळसा जर उदाहरण धरलं तर कोळसा घेतला तसा जाळला जातो, परंतु याच्यातून एक शतांश इतकंच मिळतं आणि त्याचं प्रमाण अगदीच नगण्य आहे. आणि अशा पद्धतीचं जे ते प्रदूषणकारक असलं तरी आज आपण जर ह्याचा रिपोर्ट पाहिला, माहिती अधिकाराखाली एका कोठारींनी जे रिपोर्ट मागवला आहे त्याच्यामध्ये असं विचारलंय की अणुसंबंधी जे कार्य करणारे कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांचा मृत्यूमध्ये 70% मृत्यू हा किरणोत्सारामुळे म्हणजेच कॅन्सरने झालेला आहे असं दिसून आलेलं आहे.
पण आता जे नाणार रिफायनरी असेल, जैतापूर आहे, वेगवेगळ्या रिफायनरींच्या संदर्भात जी माहिती सरकारकडून पसरवली जाते त्या संदर्भात तुमच्याकडे काही वेगळी माहिती आहे.
हा
मी तुमच्याकडे येतोय. एक छोटासा ब्रेक आपल्याला इथे घ्यायचा आहे. नाणार, माहुल, जैतापूर वेगवेगळ्या रिफायनरींचं सत्य आम्ही तुम्हाला सांगतोय छोट्याशा ब्रेक नंतर. देशात एक नवी रिफायनरी येऊ घातले. Maharashtra मध्ये नाणार रिफायनरीचा विषय चर्चेत आहे, पण याआधी Maharashtra त असलेली तारापूरची रिफायनरी कशी परिस्थिती आहे, ही रिफायनरीच्या आसपासचे लोक कॅन्सरशी झुंजतायत. या कॅन्सरशी झुंजणाऱ्या लोकांच्याकडे जाऊन आम्ही हा रिपोर्ट आणलाय. आपल्या सोबत आहेत प्रणाली राऊत. तुम्ही सांगत होतात की या प्रकारे अणुऊर्जा जी आहे या अणुऊर्जा संदर्भात वेगवेगळी माहिती लोकांपर्यंत पसरवली जाते, पण तथ्य काय ते तुमच्याकडून ऐकायचं आहे.
बघा, देशभर आता ज्या अणुभट्ट्या आहेत, फुकुशिमाला 2011 साली ज्या अणुभट्ट्या फुटल्या त्याच बनावटीच्या अणुभट्ट्या तारापूरकडे कार्यरत आहेत. त्याचे आयुष्य मर्यादा फक्त 40 वर्षाची आहे. 69 साली जर ह्या अणुभट्ट्या बांधल्या गेल्यात तर 2009 साली त्याची मर्यादा संपलेली आहे आणि आज त्या कार्यरत असतील तर अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये तिकडचे लोक आहेत. आणि याचं अशी होऊ नये, पण अणुभट्टी फुटलीच तर 30 किलोमीटरच्या त्रिज्येतील लोकांना नामशेष व्हावं लागेल, ही स्थिती तिथे उपस्थित होते. तर
आणि हे जे स्किन disease दिसत आहेत आणि घराघरामध्ये कॅन्सरचे पेशंट दिसत आहेत, त्याचा डायरेक्ट संबंध आहे.
अगदी, कारण तिथे radiation तर म्हणजे अणुभट्टी शांततेत जरी चालली तरी ती किरणोत्सार सोडते. अणुचं भंजन झालं की तापलेलं पाणी पुन्हा समुद्रात सोडलं जातं.
पण यासाठी अतिशय काटेकोर नियम आहेत, आंतरराष्ट्रीय निकष आहेत, मग त्या निकषांची पायमल्ली होते.
निकष तिथे पायमल्ली होताना दिसते. तिथे त्या स्थानिक लोकांचं radiation घेतलं जातं, मात्र radiation ची मात्रा कुठपर्यंत आहे याचे रिपोर्ट दिले जात नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
मग यासाठी तुमच्यासारखे कार्यकर्ते जे असतील त्यांनी या संदर्भात काही आवाज उठवलाय की नाही?
तिथे आवाज उठवला जातोय, परंतु सरकार नावाची जी संकल्पना आपण मानतोय तिथपर्यंत त्यांना तो विकासच पुढे न्यायचा आहे, तो रेटून कशा पद्धतीने, त्यामुळे ह्या स्थानिकांच्या हाका त्यांच्या कानापर्यंत जात नाहीत, त्या डावलल्या जातात.
अरे, हे तर अतिशय गंभीर गोष्ट आहे. पण आता नाणार येऊ घातलंय, जैतापूर आहेच, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे आता थांबवायला ची अत्यंत गरज आहे, कारण या पलीकडे जर आपण म्हणू की एक एक स्थानिक ठिकाणी जे जे प्रकल्प येतात ते प्रकल्प त्या स्थानिकांना तो उद्ध्वस्त करतोय, तिकडचा निसर्ग नष्ट करतोय, पण त्या पलीकडे जाऊन आता मानवजात धोक्यात आलेली आहे की तापमान वाढ, 6 नोव्हेंबर 2017चा रिपोर्ट आला जागतिक हवामान संघटनेचा, युनोचा एकत्रित, की तापमान वाढ जी आहे ती अपरिवर्तनीय झाली आहे आणि मानवजात जीवसृष्टीसह येत्या 60 ते 70 वर्षामध्ये क्रमशः नष्ट होतंय, कारण किमान 50 वर्ष तापमान याच गतीने वाढत राहणार आहे. यासाठी आपण जागं होणं फार गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे तुषार. ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची मोठी बातमी आहे. Maharashtra तला, भारतातला तारापूर अणुऊर्जा प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पाचे थेट परिणाम तुम्हाला दिसत आहेत. हे आजारी पडलेली माणसं आम्ही तुम्हाला दाखवली. तुषार, ही गंभीर बातमी जनतेसमोर यायला पाहिजे. ही जशी हवी तशी येत का नाहीये?
सर, जसं प्रणाली मॅडम म्हणाल्या का त्यांचे radiation सॅम्पल ज्या वेळेला चेक केले जातात, ब्लड सॅम्पल घेतले जातात, त्याच्यामधनं radiation लेवल किती आहे ही समजली जाते. मात्र सगळ्यात वाईट असं आहे की इथलं radiation जे आहे किंवा इथल्या लोकांना जो धोका आहे तो धोका दाबण्याचा प्रयत्न हा सरकारच्या वतीनं वारंवार केला जातोय. अगदी साधं उदाहरण सांगतो की ज्या जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीच्या ज्या सदस्य होत्या त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की या तक्रारी आल्या होत्या, त्यांनी टाटा कॅन्सरच्या वतीनं एक कॅम्प तिथे लावला होता आणि त्या कॅम्पमध्ये जवळपास 35%, सर शब्द पुन्हा ऐका, 35%, 35 नाही, कारण की त्यांची अटच अशी असते की 100 किंवा 125 यापेक्षा जास्त पेशंट ते तपासू शकत नाहीत, कारण की कॅन्सरची चेकिंग ही इन डिटेल करावी लागते.
बर,
आता मला सांगा सर, 100-125च्या रुग्णांमध्ये जर 35% रुग्ण यांना कॅन्सर पॉझिटिव्ह मिळत असेल म्हणजे 100 पैकी किमान 35 जणांना कॅन्सरची लागण झालेली आहे आणि हा रिपोर्ट दाबला जातो, त्यांच्यावरती प्रेशर आहे.
अगदी बरोबर
कारण की स्थानिकांनी ज्या वेळेला या संदर्भातली वाच्यता केलेली होती तेव्हा त्यांना टाटा कॅन्सरच्या डॉक्टरांनी फोन करून सांगितलं की तुम्ही हे तुम्हाला काय करायचे ते करा, हा टाटाचा रिपोर्ट आहे असं तुम्ही सांगू नका, इतका दबाव त्यांच्यावरती टाकला गेला.
तुषार, ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि म्हणूनच Jai Maharashtra या संदर्भात आवाज उठवतोय, आवाज उठवत राहील. अशा प्रकारे नागरिकांशी, स्थानिकांच्या जीवाशी खेळून जर असे प्रकल्प येणार असतील तर सरकारने पुन्हा याचा विचार करावा. हे उदाहरण डोळ्यासमोर आहे. आपल्यासोबत प्रणाली राऊत होत्या, तुषार शेट्टे ज्यांनी ही बातमी आणली. धन्यवाद, तुम्ही ही बातमी आपल्यासमोर आणलीत आणि तुम्ही स्टुडिओत सहभागी झालात. जय Maharashtra चे आव्हान आहे, जर आम्ही सांगतो त्या रिपोर्टमध्ये जर चूक असेल तर आम्हाला दाखवून द्या, अन्यथा मान्य करा की अशा प्रकारे लोक आजारी पडतायत, कॅन्सरचा विळखा जातोय, रिफायनरी कॅन्सरची होत चालली आहे. Batmi ani barach kahi वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा Jai Maharashtra.